निघोटवाडीचा राजा असलेली जय हनुमान गणेश मित्र मंडळाची सुमारे 18 फूट उंचीची भव्य दिव्य गणेश मूर्ती आणि मिरवणूक पाहण्यासाठी भाविकांनी मंचर शहरात गर्दी केली. उत्तर पुणे जिल्ह्यात सर्वात मोठी गणेश मूर्ती असल्याचा दावा मंडळाने केला. निघोटवाडी येथील जय हनुमान गणेश मित्र मंडळाने परेल मुंबई येथून सुमारे 18 फूट उंचीची गणेश मूर्ती आणि त्या मूर्तीच्या मागे विष्णू अवतार प्रभावळ अशी आगळी वेगळी मूर्ती बसवण्यासाठी आणली. परेल येथे मूर्ती आणण्यासाठी मंडळाचे 30 पदाधिकारी गेले. मुंबई ते मंचर हे अंतर 4 ते 4.5 तासाचे असताना गणेश मूर्ती मोठी असल्याने आणि सुरक्षितपणे आणणे महत्त्वाचे असल्याने ओपन टेम्पो वाहन सावकाश चालत असल्याने सुमारे 14 तास मूर्ती आणण्यासाठी लागल्याची माहिती मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी दिली. मंचर बस स्थानकाच्या समोरील पुणे नाशिक हायवे येथून निघालेली मिरवणूक लक्ष्मी रस्ता, छत्रपती शिवाजी महाराज चौक, बाजार तळ मार्गे निघोटवाडी येथे आणण्यात आली. मिरवणुकीमध्ये माऊली ग्रुप अवसर यांच्या वतीने 7 थरांची सलामी देण्यात आली. तसेच ढोल पथक, विद्युत रोषणाई, पारंपरिक वाद्य इत्यादी गजरात मूर्तीचे आगमन मंडळाच्या मंडपात झाले. गतवर्षी 17 फूट उंचीची गणेश मूर्ती होती. यावेळी 18 फूट उंचीची गणेश मूर्ती आणली असून प्लास्टर ऑफ पॅरिसची आहे. मंचर शहरातून ढोल पथक आणि विद्युत रोषणाई, पारंपरिक वाद्यात मिरवणुकीद्वारे आणलेली गणेश मूर्ती पाहण्यासाठी भाविकांची गर्दी झाली. तसेच गणेश मंडळ वर्षभर विविध सामाजिक उपक्रमाचे आयोजन करत असल्याची माहिती मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी दिली. गणेश मंडळाचे यंदाचे 42व्या वर्षी चालू असल्याची माहिती देण्यात आली. तसेच गणेश उत्सव काळात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आल्याचे सांगण्यात आले.